सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलच्या सकाळच्या भोंग्यामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, काल सुरेश धसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. काल एक नाही दोन प्रेस कॉन्फरन्स झाल्या धसांच्या. आता प्रश्न असा पडला आहे मित्रांनो की सुरेश धसांना अशी कोणती चाहूल लागली की खोक्या प्रकरण त्यांच्या अंगलट येईल? सुरेश धसांना असं काही संकेत मिळाले का सुरेश धसावरच कारवाईची शक्यता आहे का? सुरेश धसांचा खोक्या एवढा महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. आता सुरेश धस सांगताय की खोक्या काही एवढा मोठा नाहीये की जेवढं त्याला तुम्ही मीडियानं मोठं केलं. आता खरं सुरेश धसांना माहीत आणि खोक्यांना माहीत. पण मित्रांनो, काल सुरेश धसांनी गंभीर आरोप केला की सुरेश धसांच्या खुनाचा, हत्येचा प्रयत्न त्यांच्या विरोधकांनी केला. बिश्नोई समाजाच्या लोकांच्या मनामध्ये सुरेश धसांबद्दल राग निर्माण करून हरणाच्या शिकारीवरून, कारण बिश्नोई समाज हा हरिण या प्राण्याला देवासमान मानतो, पूजतो, पूजा करतो. त्या बिश्नोई समाजाच्या मनामध्ये सुरेश धसांना विलन बनवायचं आणि विलन बनवून ज्या पद्धतीनं सलमान खानवर एक दोन वेळा अटॅक करण्याचा प्रयत्न बिश्नोई समाजाच्याच काही तरुणांनी केला, अशा बिश्नोई समाजाच्या काही तरुणांना विमानानं खास मुंबईला बोलवून उपोषणाला बसवण्याचा घाट काही तथाकथित सुरेश धसांच्या विरोधी मंडळींनी मांडला, असं सुरेश धसांचा आरोप आहे. मित्रांनो, बाब गंभीर आहे, प्रश्न गंभीर आहे. कारण आज महाराष्ट्राच्या या विधानसभेमधला एक आमदार ज्यावेळेस असे आरोप करतो, या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे असं एक सर्वसाधारण महाराष्ट्रीयन म्हणून आपल्याला वाटतं. मित्रांनो, गोष्ट गंभीर आहे. आता सुरेश धसांनी हरण खाल्लंय का नाही खाल्लंय हा प्रश्न माहित नाही, काल खोक्याची पत्नी त्यांनी चॅनलवर येऊन सांगितलं की आमचा सुरेश धसाचा काही संबंध नाही. इकडं टीपी मुंडे सांगतात की सुरेश धसांना मटणाचा डबा, हरणाच्या मटणाचा डबा घेऊन खोक्या जात होता. आता खरं खोटं काय मुंडेंना माहीत, खोक्याला माहीत आणि सुरेश धसांना माहीत. पण मित्रांनो, प्रश्न असा गंभीर झालेला आहे की नेमकं <clears throat> हीच वेळ सुरेश धसांनी का साधली की ज्यावेळेस आता हे संतोष देशमुखचं प्रकरण तोंड वर काढत आहे, त्यामध्ये अनेक प्रकरणाला आता कलाटणी मिळते. मित्रांनो, एक लक्षात घ्या, सुरेश धस हे एक असं व्यक्तिमत्व आहे की गेल्या 5 टर्म पासून ते आमदार म्हणून काम करतात आणि सुरेश धसांचा जो कालपासूनचा जो पवित्रा आहे तो अचानक बदललेला आहे. ज्या धनंजय मुंडेंना भेटायला 2 वेळा सुरेश धस गेले, कारण सांगितलं की त्यांची प्रकृती बरोबर नाही, कुठंतरी माणुसकी म्हणून, कुठंतरी मैत्री म्हणून ठीक आहे. आणि काल सांगितलं की आता ही मैत्री काय कामाची. आता सुरेश धसांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे त्यांनी कोणावर संकेत दिलेले आहेत हे काही झाकून राहिलेलं नाही मित्रांनो, की कोण सुरेश धसांच्या हत्येचा प्रयत्न करत आहे. किती गंभीर गोष्ट आहे मित्रांनो, महाराष्ट्रासाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे, लोकशाही दृष्टीनं अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे की एक आमदार ज्यावेळेस सांगतो की माझ्यावर हत्या करण्याचा प्रयत्न होतोय, माझा खून करण्याचा प्रयत्न होतोय, एवढं राजकारण ह्या टोकाला गेलं का? किती गंभीर गोष्ट आहे. आणि त्यामुळं काल दिवसभर चॅनलमध्ये एकच चालू होतं की सुरेश धसांची हत्या करण्याचा प्रयत्न त्यांचे विरोधक करतायत. आता काल दमानिया ताईंनी वेगळं सांगितलं मित्रांनो. दमानिया ताईंनी काय सांगितलं की सुरेश धस सातत्यानं हिंदी चित्रपट आणि टीव्ही सिरियल जास्त बघतात, त्यामुळे सुरेश धसांच्या तोंडामध्ये नेहमी सिनेमाचे डायलॉग असतात. गब्बर सिंग, शोले, अमुक धमुक, खान बान, काय रश्मिका मंदाना, हे सगळं कायम त्यांच्या तोंडामध्ये फिल्मी डायलॉग असतात. म्हणून सुरेश धस च बोलणं काल अंजलीताई दमाने यांनी गांभीर्याने घेतलेलं नाही. अंजली दमाने त्यांची किल्ली उडवली, टर उडवली, थोडक्यात टर उडवलेली आहे. अंजलीताई दमाने म्हणाल्या की सुरेश धस यांनी संतोष देशमुखच्या हत्येपासून म्हणजे 9 डिसेंबर पासून जे पुढचे 2 महिने सातत्यानं संतोष देशमुखचं प्रकरण लावून धरलं आणि आता त्या प्रकरणापासून त्या दूर गेलेल्या आहे की ज्यावेळेस त्यांनी धनंजय मुंडेची 2 वेळा भेट घेतली, मी मागे सुद्धा एकदा व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की आकात कमवलं खोक्यात गमवलं. म्हणजे जे क्रेडिट, जी TRP, जी प्रसिद्धी, जे स्वतःबद्दलच एक प्रकारचं स्टेटस निर्माण करण्यात 2 महिन्यात सुरेश धस एस्टॅब्लिश झाले होते, त्याच सुरेश धसांना आता मागं सरकायची पाळी आलेली आहे. कारण त्यांच्यावर गंभीर आरोप झाले की 2 वेळा त्यांनी धनंजय मुंडेची मिटिंग करून काहीतरी ह्याच्यामध्ये फार मोठं डील करून स्वतःचा स्वार्थ साधून आपल्या स्वतःच्या काही मागण्या मंजूर करून घेऊन ह्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून, ह्याच्यात अजितदादांना कोंडीत पकडून या सगळ्यातून आपण स्वतःच एस्टॅब्लिश, स्वतःचं नेतृत्व बीड जिल्ह्यामध्ये एस्टॅब्लिश व्हावं या दृष्टीनं ज्या धसांनी प्रयत्न केले ते धसांचे प्रयत्न या एका खोक्यानं घालवून टाकले मित्रांनो. अगोदर ते डॅमेज झाले धनंजय मुंडेंना 2 वेळा भेटल्यामुळं, आणि हे स्वतः बावनकुळे साहेबांनी कबूल केलेलं मित्रांनो. ही भेट 4 तास झाली, कुणाच्या बंगल्यावर झाली, कुठं जाईल, सगळं काही सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं थोडंसं जे 2 महिन्यात TRP Suresh धसांनी कमवला होता तो TRP खाली आला, म्हणजे त्यांची लोकप्रियतेत घट झाली. आणि दुसरी गोष्ट, खोक्या आला, उरली सुरली खोक्यानं घालून टाकली. मनोज दादा जरांगेंच्या मनातून सुरेश धस उतरले असं लोक सांगतायत. आता खरं काय मनोज दादाला माहित आणि सुरेश धसांना माहित, कारण ज्या पद्धतीनं संतोष देशमुखाचे प्रकरण बाहेर येत आहेत, सगळ्या चौकशा सुरू झाल्यापासून या पूर्ण अधिवेशनात आपण एक पाहिलं असेल मित्रांनो की सुरेश धसांनी एकदाही कुठलाही आवाज या प्रकरणात उचललेला नाही. या विधानसभेत एखादं छोटं सुद्धा भाषण केलेलं नाही, कारण कुठंतरी यांना वरून तंबी आली का, कुठंतरी अमित शहाचं प्रेशर आलंय का? कारण धनंजय देशमुखांनी दिल्लीमध्ये जाऊन लावलेली फिल्डिंग शक्यता आहे, कारण सुरेश धसांना स्वतःचं जे राजकारण एस्टॅब्लिश करते ह्या 2 घटनांनी घालवून टाकलेलं आहे मित्रांनो. मग आता त्याच्यातून सहानुभूती मिळवावी म्हणजे सुरेश धसांनी जे घालवलेलं आहे, आकात कमवलं, खोक्यात घालवलं, आता सहानुभूतीत मिळवलं, असं त्यांना करायचंय का, अशी शंका अंजलीताईच्या दमानियांच्या मनामध्ये आली. अंजलीताई दमानिया म्हणजे हे सगळं मला नाटकी वाटतंय, हे सगळं मला फिल्मी वाटतंय. आणि मित्रांनो, यात कितपत सत्यता आहे हे सुरेश धसांना माहिती आहे. खरंच त्यांच्या हत्येचं त्यांनी ओपन करा, त्यांनी जाहीरपणे सांगून टाका. ते सगळं एवढं स्पष्टपणे बोलतायत तर त्यांनी मीडियाला स्पष्टपणे सांगावं. त्यांनी सांगितलेलं की कोणी कोणी विमानाची तिकीटं काढली, या बिश्नोई समाजाच्या काही 4 लोकांना, काय 2 2 5 10 लोकांना इथं मुंबईत आणून उपोषणाला बसवायचं, ही जी पूर्णपणे ही जे षडयंत्र आहे हे कोणी रचलं हे मी लवकरच जाहीर करील असं सुरेश धसांनी सांगितलेलं आहे. आणि आता बघूया महाराष्ट्रासमोर ते खरे नावं बाहेर येतात का की जे सुरेश धसांच्या जीवावर उठलेले आहेत. आणि मित्रांनो, आता दुसरी घटना, संतोष देशमुखच्या हत्येनंतर त्यांना ज्या महिलेकडे नेऊन पोहोचवायचं होतं, की जी महिला कळंबमध्ये तयार ठेवली होती, की जी त्यांच्या संतोष देशमुखवर चारित्र्य हनन करून की संतोष देशमुखनी माझ्यावर बलात्काराचा प्रयत्न करून म्हणून लोक सहभागातून जनते म्हणून आम्ही त्यांचा घात केला, हे दाखवण्याचं हे जे षडयंत्र रचलं होतं, त्या षडयंत्राचा काल पर्दाफाश झाला. कारण त्या महिलेला मारणारे दोन मारेकरी काल ताबडतोब सापडले. आता खरं म्हणजे आपल्या पोलीस खात्याचं कौतुकच केलं पाहिजे मित्रांनो. अहो, <clears throat> Krishna Andhale सापडत नाही, बबन गीते सापडत नाही, मग ते मारेकरी 2 तासात सापडले मित्रांनो. खरंच म्हणजे काही काही गोष्टीच कौतुक केलं पाहिजे, काही गोष्टीत पोलिसांबद्दल नाराजी येते लोकांमध्ये किंवा ह्यांना सापडत कसे नाहीयेत. आता न सापडण्यामागं काय कारण आहे हे आता लवकरच बाहेर येण्याची शक्यता आहे असं मला वाटतंय मित्रांनो. पण काल कौतुक केलं पाहिजे की तिथल्या पोलीस खात्याने ताबडतोब सूत्र हलवून त्या दोन मारेकऱ्यांना, आता ते मारेकरी काय काय तोंड उघडतात, खरंच या हत्येमध्ये संतोष देशमुखच्या हत्येमध्ये त्या मनीषा बिडवे राहणार कळंब यांचा काय हात आहे का, त्या त्यांच्या बाबतीत काही ठोस सबळ पुरावे मिळतात का, त्यांच्या मोबाईलमध्ये काय सापडतं आणि ज्या मारेकऱ्यांच्या जबानीमध्ये काय येतं यावर हे पुढचं ठरणार आहे की खरंच मनीषा बिडवेंचा या प्रकरणामध्ये काही हात आहे का. आणि जर मनीषा बिडवेंनी तोंड उघडलं असतं तर कोण अडचणीत आलं असतं. मग या दोन जे मारेकरी आहेत यांना खरंच बोलतं केलं पाहिजे की तुमच्यावर कोणाचं प्रेशर होतं का, राजकीय प्रेशर होतं का, का ह्याच्यामध्ये काही आर्थिक व्यवहार झालेला आहे की हे तुमच्यावर असं तुम्हाला एवढ्या बाबतीत तयार केलं होतं का. अजून त्याचा खुलासा व्हायचा आहे मित्रांनो की 100% हेच आहेत. काल धनंजय देशमुखांनी त्यांच्या कळंबमध्ये जाऊन तिथल्या लोकांशी, तिथल्या पोलीस खात्याशी चर्चा केली की ह्याची महिला शोधून काढायची, कोण महिला आहे, हीच मनीषा बिडवेच महिला, हीच संतोष देशमुखच्या हत्येमध्ये चारित्र्याचा संशय घेणार होती का, का दुसरी कोणी आहे, ही शोधण्याचं काम पोलीस खात्याचं आहे. आणि म्हणून काल दिवसभर तीच चर्चा पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात होती. दुसरी चर्चा होती की सुरेश धसांनी सांगितलं की माझ्या जीवाला धोका आहे, म्हणजे सुरेश धसांचा हत्या करण्याचा कट काही तथाकथित राजकीय मंडळी रचतायत का, तथाकथित भ्रष्टाचारी मंडळी रचतायत का, याबद्दल सुरेश धसांनी सांगितलं की लवकरच मी मुख्यमंत्र्यांना भेट घेऊन, आणि खरं तर देवेंद्र फडणवीसांना समोर आता सुरेश धस नावाचं हे धसकट एक चॅलेंज रूपाने समोर येत आहे आणि ते आपल्याच खात्याच्या, आपल्याच सरकारच्या, आपल्याच मुख्यमंत्र्यांच्या, आपल्याच गृहमंत्र्यांच्या खात्यावर ताशेरे ओढत आहेत.
मग यांना देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा आहे का? का देवेंद्र फडणवीसांना हे महाराष्ट्र क्लीन करायचं आहे का? आता काल दुसरा गंभीर आरोप सूर्यदासांनी सांगितलेला आहे <clears throat> की 25 गब्बर सिंग, कृषी खात्यातले 25 गब्बर सिंगांनी 43 कंपन्या स्थापन करून बोगस खते, बियाणे, गुणनियंत्रण अधिकारी, कृषी खात्यातल्या बदल्या, कृषी खात्यातली पोस्टिंग, कृषी मंत्री कोणी असो अधिकारी तेच, आणि त्या कृषी मंत्र्याला भ्रष्टाचार कसा करायचा हे शिकवणारी काही टोळी या कृषी खात्यामध्ये सक्रिय आहे असं सूर्यदासांनी काल सांगितलं मित्रांनो. आणि खरंच सांगतो तुम्हाला, इतकी गंभीर बाब आहे, एवढा प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे. एकीकडं कालची एक घटना फार महत्वाची मित्रांनो, मला पुढचं बोलायचं पण एक मला दोन घटना आता ताबडतोब आठवल्या की ज्या शेतकऱ्याला तुम्ही कृषी भूषण पुरस्कार दिला त्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, तरुण शेतकरी पाण्यासाठी. कालची अजून एक घटना आहे, एक शेतकरी नांगरतो म्हणून ट्रॅक्टर घेऊन शेताकडे निघाला आणि त्याच ट्रॅक्टरच्या टपाला दोर लावून त्यानं फाशी घेतली. महिन्याला किती शेतकरी आत्महत्या करतायत, वर्षाला महाराष्ट्रात किती शेतकरी आत्महत्या करतायत, म्हणजे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं हे सरकार आहे का, अशी शंका आता महाराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण झाली मित्रांनो. मला कित्येक शेतकऱ्यांचे फोन आले की दादा हे सगळं झालं म्हणजे खून हे दळू ते आता ऐकून ऐकून आम्हाला कंटाळा आला, म्हणजे तुम्ही तुमच्या मूळ विषयावर का बोलत नाही, की तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न का मांडत नाही? बरोबर आहे, मी सुद्धा एक 1.5 एकर शेतीचा मालक आहे मित्रांनो, पण मी पाहतोय की काय पद्धतीनं शेतकऱ्याचे हाल आहेत. जे आपण जेवढं घालतो मध्ये तेवढं त्याचा खर्च सुद्धा निघत नाही, कारण शेतीमालाला भाव नाही, फळं निर्माण करावी फळांना भाव नाही. आज छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बघा तुम्ही, शेतकऱ्यांची कोथिंबीर थोडी महाग झाली की लगेच लोक ओरडतात, महागाई वाढली, महागाई वाढली, महागाई वाढली. पण या शेतकऱ्यांना लुटणारी एक 25 लोकांची टोळी या महाराष्ट्राच्या कृषी खात्यामध्ये बसली आहे आणि ती टोळी आपल्याच बायकोच्या नावानं, आपल्याच मुलाच्या नावानं कृषी सेवा केंद्र, कृषी प्रक्रिया केंद्र, कृषीच्या नावानं उद्योग, बायो फर्टिलायझर्स, अमुक धमुक नावानं हे 25च अधिकारी, कृषी मंत्री कोणी येऊ, काल सुरेश सांगितले की मी काही धनंजय मुंडे म्हणून आरोप करतोय असं नाहीये, तर आता गेल्या 15 वर्षापासून या कृषी खात्यातल्या 25 अधिकाऱ्यांनी महाराष्ट्राला चुना लावला, महाराष्ट्राला धुवून साफ केलं, खाऊन मोकळे झाले.
कितीतरी नावं त्यांनी सांगितले, तरी 20-25 नावं काल जाहीर केलेली मित्रांनो. आता आम्ही जर एवढी नावं घ्यायची इथं म्हणलं तर आपला व्हिडिओ 1 तासाचा होईल, म्हणजे एवढा वेळ आपल्याला तुमचा घ्यायचा नाही. फक्त मला तुम्हाला थोडक्यात हे सांगायचंय की 25 अधिकारी, 43 कंपन्या, एका एका अधिकाऱ्याच्या घरातच 15-15 कंपन्या आहेत. की ते लिंकिंग दिलं जातं त्या कृषी तालुका अधिकाऱ्याला की यांचीच खतं तुम्ही घ्यायची, यांचीच बियाणं तुम्ही घ्यायची. आणि हे लिंकिंग भ्रष्टाचार, जिथं हजारो कोटीचा भ्रष्टाचार या कृषी खात्यामध्ये आहे, हे काल सुरेश धसांनी जाहीरपणे या महाराष्ट्राला सांगितलेलं आहे. मग पत्रकारांनी आम्ही त्यांना विचारलं प्रश्न की सुरेश धस साहेब, तुम्ही 5 टर्म आमदार आहात, इतक्या दिवस हा शेतकऱ्यांचा प्रश्न तुम्ही का उचलला नाही? त्यांनी सांगितलं, त्याच्यावर त्यांनी फार काही उत्तर दिलं नाही. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की मी आत्ता माहिती काढली आणि मला आत्ता माहिती लागली. असू शकतं. म्हणून मित्रांनो, फक्त मला एका गोष्टीकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे की शेतकऱ्याच्या मुळावर हे सरकार उठलंय का? एकीकडे शेतकऱ्यांना खोटं बोलून ही सत्ता काबीज केली का? शेतकऱ्यांना दाखवलं, शेतकऱ्यांना गाजर दाखवलं की आम्ही तुम्हाला अमुक योजना देऊ, अमुक योजना देऊ. आता मी सांगतो, कुसुम योजनेत मी स्वतः 2 वर्ष झालं नाव नोंदवलेलं आहे जवळपास मित्रांनो, अजून काही नाही. ठीक आहे, पुन्हा मुख्यमंत्र्यांनी एक योजना आणली, मागेल त्याला कृषी पंप. या मागेल त्याला कृषी पंप मध्ये मला नाव नोंदवून 3 महिने झाले मित्र, मी स्वतःचं उदाहरण सांगतोय. मला 8 दिवसात, मला 2 दिवसात मेसेज आला की तुम्ही पैसे भरा. मी किती मागितले? 3 HP फक्त, कारण छोटस 1.5 एकर शेत, त्यात थोडी विहीर आहे, मग कशाला जास्त मोठं मागायचं, म्हणून 3 HP मागवलं. मला सांगितलं की तुम्ही ताबडतोब 22,900 रुपये भरा. मी ताबडतोब ते पैसे, ती रक्कम जी आहे ठरलेली ती भरली. त्याचा फक्त भरल्याचा मला मेसेज आला. पण एकदा रक्कम त्या मागेल त्याला कृषी पंपामध्ये मी भरली की त्यानंतर मी चौकशी केली. मला 1-2 नंबर ह्या लोकांनी दिले की हे वेंडर आहेत, ते वेंडर आहेत, तुम्ही यांना फोन करा, ते फोन करा. त्यांनी सांगितले की ह्याचा मालक दिल्लीत बसलाय, त्या दिल्लीच्या मालकाला बोलो. दिल्लीचा मालक म्हणतो मुझे डिस्टर्ब मत करो. इथल्या वेंडरला, महाराष्ट्रातल्या वेंडरला मी फोन लावतोय, जे आपल्या मराठवाड्यातल्या, का तो कुठला वेंडर आहे माहित नाही, पण ज्याच्याकडे ते आमचं आम्ही कंपनी निवडलेली त्या कंपनीचं नाव मी ओपन का करू शकत नाही मित्रांनो, कारण मला कोणाच्या कंपनीचं नाव बदनाम नाही करायचं. फक्त मला एवढं सांगायचं की मला जी घटना घडती, शेतकरी परेशान काय, मी स्वतःच्या उदाहरणावरून तुम्हाला सांगतोय. मी त्यांना दर 2 दिवसाला गेल्या 2-2.5 महिन्यापासून फोन करतोय की तुम्ही मला कृषी पंप देण्यासाठी सर्वे करायला येणार होता, काय झालं? तर वेंडरने मला सांगितलं की ते ऑनलाईन होणार आहे. मग ऑनलाईन होणार आहे, ऑनलाईन कसा सर्वे होऊ शकतो? बरं झाला. मी लाईनमनला विचारलं, या लाईनमनला विचारलं की सर्वेला काय तुमच्याकडे? हो म्हणले फक्त तुमचं नाव आलंय, पण जेव्हा ते अधिकारी त्या कंपनी त्यावेळेस तुमचा सर्वे होऊन मग तुम्हाला कृषी पंप मिळेल. मित्रांनो, असे कितीतरी शेतकऱ्यांनी कोणी 48,000 भरलेत, कोण 42,000 भरलेत, कोण 22,000 भरलेत. असे हजारो शेतकऱ्यांनी मागेल त्याला कृषी पंपामध्ये पैसे भरलेले आहेत, पण त्यांना कुठलाही प्रतिसाद हे कंपनीवाले देत नाहीयेत, फोन उचलत नाहीयेत. मी 100 वेळा, मी स्वतःच्या उदाहरण बोलतो मित्रांनो, मी 100 वेळा या लोकांना फोन लावले, कोणी फोन उचलायला तयार नाही आणि पुढे यावर बोलायला तयार नाही. मग याच्याकडे लक्ष कोण देणार? एकीकडे आधीच तर आम्ही शेतकरी माणसं अगदी परेशान झालेलो आहेत. एकीकडे शेतीमालाला भाव नाही, सोयाबीनला दर नाही, प्रत्येक ठिकाणी लोक परेशान आहेत. माळवं काढावं तर आता काकडी 5 रुपये किलो झाली, टमाटे 3 रुपये किलो. काय पिकवणार शेतकरी आणि काय खाणार, हा शेतकऱ्यांचा फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे ताबडतोब कृषी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि ही जी मागेल त्याला कृषी पंप योजनेत का पुढे कामं पुढे सरकत नाहीयेत? फक्त सांगितलं तुमचं नाव आहे, तुम्ही पैसे भरले, ठीक आहे, मग कधी मिळणार आहे? ज्यावेळेस गरज पाण्याची आहे त्याच वेळेस जर ती वस्तू मिळत नाही तर त्या योजनेचा फायदा कशा कृषी खातं कसं देणार, त्या योजनेचा फायदा ह्या शेतकऱ्यांना कसा मिळणार? आणि मग मी स्वतः वैतागून पुन्हा त्यांना फोन लावायचं बंद केलं, तुम्ही द्या, जाऊ द्या, आता काय करा, आपण सरकारवर भरोसा ठेवून ते मागेल त्याला मध्ये नाव नोंदवलं, काही प्रतिसाद नाही. ही गोष्ट गंभीर आहे मित्रांनो. मी स्वतःच्या उदाहरणाने ही गोष्ट मी कोणाचं शिराचं बोलत नाही की अशी परिस्थिती या शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांना खतामध्ये भ्रष्टाचार आहे, शेतकऱ्यांच्या बी बियाण्यामध्ये भ्रष्टाचार आहे, डुप्लिकेट बियाणे मार्केटला आणले जातात आणि याच अधिकाऱ्यांच्या बायकोच्या नावावर आणि मुलाच्या नावावर, एका एका अधिकाऱ्याच्या नावावर 10-10, 15-15 कंपन्या आहेत. गुणनियंत्रण अधिकारी यांचा स्वतःचा अधिकारी स्वतः त्यांचं परीक्षण का स्वतः त्याचं निरीक्षण ठेवणार आणि स्वतःच सर्वे करणार, सगळं स्वतःच, सगळं स्वाहा. एक एक अधिकारी हा करोडपती झालेला आहे. समुद्रकिनारी यांचे गोडाऊन आहेत आणि ज्या ठिकाणी हा माल मागवला जातो, उतरला जातो, तिथून हा माल सप्लाय केला जातो. पण कृषी खात्यातल्या त्या अधिकाऱ्यावर दबाव असतो की ही लिंकिंग करा आणि यांचाच माल मागवा, कारण या अधिकाऱ्याची बदली आणि या अधिकाऱ्याची पोस्टिंग याच्या हातात असते. आणि 15 वर्षापासून तेच अधिकारी, 15 वर्षापासून तोच भ्रष्टाचार. आलेल्या कृषी मंत्र्याला भ्रष्टाचार कसा करायचं असे शिक्षण देणारी काही मंडळी या कृषी खात्यात बसलेली आहेत. ते सांगतात कसा भ्रष्टाचार करायचा, कुठे कुठे भ्रष्टाचार आहे, बदल्यांचे रेट्स काय आहेत, शिपायापासून कृषी संचालकापर्यंत हे कसे कसे रेट्स ठरलेले आहेत, सुपरवायझरचा रेट काय, कारकुनाचा रेट काय, परीक्षकाचा रेट काय, बिया नियंत्रणाचा रेट काय, असा एवढा प्रचंड करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून या शेतकऱ्याच्या मुळावर उठलेल्या सरकारला कुठेतरी खडबडून जागा करावं म्हणून माझा हा Ratnakar Ausekar YouTube channel हा उपक्रम राबवत आहे मित्रांनो. एक लक्षात ठेवा मित्रांनो, अजितदादांनी काय अगोदर वादा केला होता, देवेंद्र फडणवीसांनी वादा केला होता की शेतकऱ्यांना पूर्णपणे आम्ही कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू.
काय झालं? लाडक्या बहिणीनं फसवलं, आता शेतकऱ्यांना फसवायला लागले. आणि सांगितलं अजितदादांनी, बघा 31 मार्चच्या आत तुमचे काय काय ते कर्ज फेडा. शेतकरी परेशान, इकडे शेतकरी आत्महत्या करतात. प्रत्येक शेतकरी आज परेशान झालेला आहे मित्रांनो. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी मला कितीतरी फोन आले, त्या शेतकऱ्यांचे मी अभिनंदन आभार मानतो की तुम्ही बरं झालं माझे डोळे उघडले, कारण त्या क्षेत्रात मी पण एक स्वतःचा 1-1.5 एकरचा मालक आहे शेतकरी. पण मला सांगा तुम्ही, मी भोगतोय जर ज्यांच्याकडे आज 50-50 एकर शेत त्यांचे हाल काय असतील? अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि याच्यातून कुठेतरी या महाराष्ट्र सरकारचे डोळे उघडले पाहिजेत. या योजनांच्या बाबतीत होत असलेला भ्रष्टाचार, ज्यामध्ये हजारो कोटीचा भ्रष्टाचार आहे असं सुरेश धसांनी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीरपणे सांगितलं मित्रांनो. आणि आपल्या सरकारला, आपल्याच मुख्यमंत्र्यांना, आपल्याच कृषी मंत्र्यांना घरचा आहेर सुरेश धसांनी दिलाय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? खरंच शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत का? खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली का? आणि खरंच शेतकऱ्यांच्या मुळावर हे सरकार उठलंय का? या बाबतीत तुमचं मत काय? मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. मी त्या कमेंटची दखल घेईन, तर प्रत्येक कमेंट्स मी वाचतो. असंच Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलला आपण मोठं करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एकमेकांना पाठवा. आणि शेतकरी बंधूंनो, रडल्याशिवाय माय सुद्धा दूध पाजत नाही. म्हणून या सरकारचं डोसकं जर ताळ्यावर करायचं आणायचं असेल तर तुम्हाला आपली ही शेतकऱ्यांची शेती की दाखवावी लागेल. आणि शेतकऱ्यांचा हा आवाज, हा शेतकऱ्यांचा बुलंद आवाज आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारं माझं चॅनल Ratnakar Ausekarला भरपूर आशीर्वाद द्या. इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटूया उद्याच्या सकाळच्या भोंग्यामध्ये. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.